मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड या आपल्या ट्रेनच्या आपण बघू शकतो की ह्या दिग्रसचं रेल्वे स्टेशन आहे आणि एकशे चौऱ्याऐंशी किलोमीटरच्या या टप्प्यामध्ये काल आपण दारव्याचाही व्हिडिओ मित्रांनो दाखवला होता, कारण दारव्याचा जो मोतीबाग जंक्शन आहे, जो आपला इतिहास आहे शकुंतलेचा, तर तो आपल्याला दाखवायचा होता आणि तो कधीपर्यंत पूर्ण होणार, कारण शकुंतला ही पण मित्रांनो चालू झाली पाहिजे. यामध्ये शकुंतला मित्रांनो मँचेस्टरला कापूस नेण्यासाठी इंग्रजांनी चालू केली होती आणि आज ही नव्याने बनत आहे. म्हणजे आपल्याला हा वर्धा यवतमाळ नांदेड बनत असताना शकुंतला ही विदर्भाची लाडकी ट्रेन मित्रांनो होती, कारण तत्कालीन परिस्थितीमध्ये शकुंतला ही जी सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबाचा प्रवास यवतमाळ अचलपूर कारंजा मार्गे दारव्हा मार्गे यवतमाळवरून ती जायची, तर ती चालू झाली पाहिजे. आणि ह्या वर्धा यवतमाळ नांदेडचा आता पाहतो आपण, ही तर आता होणारच आहे मित्रांनो पूर्ण. आणि याचा टप्पा पुसदवरून तर यवतमाळपर्यंत दोन हजार सत्तावीसपर्यंत निश्चित ही चालू होणार आहे. समोरचं काम उमरखेडपर्यंत ते पण चालू आहे, फक्त थोडं नांदेड साईडनं जे चाळीस किलोमीटरचा टप्पा आहे, हदगाव ते नांदेड हा चाळीस पंचेचाळीस किलोमीटरचा टप्पा नांदेडवाल्यांनी आता खासदार साहेब अशोकराव चव्हाण बी जे पीमध्येच आहेत, तर त्यांनी थोडं लक्ष दिलं पाहिजे याकडं, लवकरात लवकर आपला निधी मंजूर करून घेऊन पटपट पटपट कामं करायला पाहिजे. आणि हा आपला शकुंतला ही मित्रांनो चालू झाली पाहिजे, कारण जमीन त्याला स्वतःची आहे, फक्त ती कंपनी निल्सन आणि हे आहे इंग्लंडची, तर तिच्याकडून ती कशी काढून घेता येईल आणि लिगली प्रोसेस का शासनाने करावी हीच आपली विनंती आहे. धन्यवाद. तर आता हे दारव्हा जे आहे, दारव्याचं मोतीबाग जंक्शन आहे, हे शकुंतलेचं जुनं मित्रांनो जुना याचा इतिहास आहे. इथेच शकुंतला ही ट्रेन यायची. आता आता नव्याने वर्धा यवतमाळ नांदेड ही जी ट्रेन सुरू होत आहे, हे आपण मित्रांनो पहिल्यांदा शूटिंग या ठिकाणी घेतो आहे. तर या ठिकाणचं पुलाचं काम आणि अन्य आपल्याला जे आहे ते सगळं काम आपल्याला चालू असताना दिसतं. तर ह्या शकुंतलेचं मित्रांनो काम जे आहे ते लवकरात लवकर आता या ठिकाणी पूर्ण व्हायला पाहिजे. या ठिकाणी साईडला आपण बघू शकतो की पुलाचं काम देखील चालू आहे. आणि शकुंतला जर मित्रांनो चालू झाली तर दारव्यापासून कारंजा आणि मूर्तिजापूर अचलपूर इथपर्यंतच ती समोर न्यावं लागेल, कारण की यवतमाळपर्यंत जे आहे वर्धा ते म्हणजे यवतमाळ ते दारव्हा इथपर्यंत ही वर्धा यवतमाळ नांदेड ही ट्रेन आलेलीच आहे. तर म्हणून शासनाने याकडे लक्ष देऊन शकुंतला ही पूर्ववत चालू करायला पाहिजे आणि ज्या काही टेक्निकल बाबी असेल त्या देखील पूर्ण करून ही पूर्ववत विदर्भाला म्हणजे दारव्याला अचलपूर मूर्तिजापूर तिकडं ब्रॉडगेजमध्ये मु जोडण्यासाठी ही ट्रेन मित्रांनो काळाची गरज आहे. तर ही लवकरात लवकर सुरू होऊन आपल्या म्हणजे सेवेत यावी हीच अपेक्षा आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक आणि सबस्क्राईब शेअर करायला विसरू.